स्टुडंट, नंतर पुढचं हे ऍक्टिव्हिटीच्या फॉर्ममध्ये जवळजवळ 3 मार्क्ससाठी तुम्हाला हे एक्झाम्पल येईल किंवा 4 मार्क्ससाठी येणार आहे. To find the number of notes of Anushka had complete the following. अनुष्काकडे नोटांची संख्या किती आहे? पैशांचं उदाहरण आहे बरं का, ठीक आहे. अनुष्काकडे नोटांची संख्या किती आहे हे आपल्याला इथे फाइंड करायचं आहे. आता बघा, suppose the Anushka had X notes of 100 and Y notes of 50 rupees. Simple आहे, त्यांनी आपल्याला ऑलरेडी दिलेलं आहे की अनुष्काकडे एक्स नोटा आहे, कशाच्या? 100 रुपयाच्या एक्स नोटा आणि 50 रुपयाच्या वाय नोटा आहे. काय लक्षात आलं? अनुष्का have 100 rupees. हा, त्यांनी ऑलरेडी दिलेलं आहे. ओके, देअरफोर आपण डायरेक्टली लिहूया इथे. हा, अनुष्का हॅड, हे लिहायची गरज नाही पण मी तुम्हाला व्यवस्थित समजा. Anushka had X notes of कशाच्या आहे? 100 रुपीच्या एक्स नोट आहे आणि वाय नोट्स ऑफ, हा, and Anushka had Y notes of किती रे? 50 रुपीच्या वाय नोट्स आहे. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. चला पुढे काय म्हणतात? Anushka got 2500. हा, Anushka got 2500 notes from Anand. Anand नावाचा एक मुलगा आहे, अनुष्का नावाची एक मुलगी आहे. समजा आनंद नावाचा एक मुलगा आहे, अनुष्का नावाची मुलगी आहे. या आनंदने अनुष्काला 2500 रुपये दिलेले आहे, 2500 as denomination mention above. डिमॉनिनेशनचा अर्थ काय आहे जरा कमेंट सेक्शन मध्ये द्या. आपण म्हणतो, काय म्हणतो, रक्कम. डिमॉनिनेशन म्हणजे काय? रक्कम आहे. अबव अनुष्का गॉट, मग आता त्या आनंदने काय केलेलं आहे, तिला रक्कम म्हणून 2500 रुपये दिलेले आहे. ओके ओके, मग इक्वेशन नंबर 1 काय आहे ते काढायचं. नंतर नंबर ऑफ नोट्स तुम्हाला इथे मिळणार आहे. Anand would have given her the amount by interchanging the number of notes. Anushka would have receive 500 less than the previous amount. Okay okay okay. परत दुसरी कंडिशन, ही फर्स्ट कंडिशन आहे, ही सेकंड कंडिशन आहे. पहिलं इक्वेशन बनवायचं, दुसरं इक्वेशन बनवायचं, ते सॉल्व्ह करायचं आणि आपल्याला आन्सर इथे काढायचं आहे. तुमच्या लक्षात आलं? आनंद नावाचा एक मुलगा आहे, त्या आनंदने अनुष्काला 2500 रुपये दिलेले आहे. ओके, मग त्याच्यानुसार आपल्याला इक्वेशन तयार करावं लागणार आहे. आता इक्वेशन तयार करणं एवढं काही अवघड नाही, सोपं आहे. आनंदने सगळ्यात पहिले पहिल्या बाय the first condition आपण जाऊया. पहिले by the first condition, by the first condition आपल्याला अशा पद्धतीने हे एक्झाम्पल काय करावं लागणार आहे, सॉल्व्ह करावं लागणार आहे. पेपरमध्ये जरी फ्लो चार्ट आला तर तुम्हाला असं पूर्ण एक्झाम्पल इथे सॉल्व्ह करावं लागणार आहे. फर्स्ट कंडिशननुसार काय म्हणतात की आनंदने अनुष्काला, मग ही पहिल्या कंडिशनमध्ये काय तिला 2500 रुपये मिळालेले आहे. पण इथे असं इक्वेशन तयार करू शकतो का? पहिले आनंदने अनुष्काला 2500 रुपये दिलेले आहे, 2500 रुपये दिलेले आहे. मग त्याने काय दिला? X notes of 100, X notes of 100 म्हणून 100 एक्स.
हां, एक नोट असेल, एक नोटची किंमत काय आहे? X rupees. मग 50 नोटची किंमत 50 एक्स रुपीज. 100 नोटची किंमत किती झाली? 100 एक्स. म्हणून तिच्याकडे 100च्या किती झाल्या? एक्स नोट झाल्या. आणि 50च्या काय झाल्या? वाय नोट्स. म्हणून 50 वाय केलं आणि टोटल पैसे किती झाले? 2500. म्हणजे काय झालं, तुमचं पहिलं इक्वेशन इथे तयार झालेलं आहे. बघा, आनंदने काय केलेलं आहे? 100 रुपयाच्या एक्स नोट आणि 50 रुपीजच्या वाय नोट्स दिलेल्या आहे. आता ह्या नोटची एक्स वायचीच किंमत आपल्याला इथे फाइंड करायची आहे. समजा एका नोटची किंमत एक्स रुपीज आहे, 2 नोटची 2 एक्स रुपीज, 3 नोटची 3 एक्स, 4 नोटची 4 एक्स, 20 नोटची 20 एक्स, 100 नोटची 100 एक्स किंमत. तसंच वाय, एका 50 रुपीजच्या नोटची किंमत किती आहे? वाय. अशा 50 नोटची किंमत 50 वाय होणार आहे. ओके, सो आपलं इक्वेशन इथे मिळालेलं आहे. काय मिळालेलं आहे? 100 x plus 50 y is equal to 2500. आता आपण काय करू शकतो? हे इक्वेशन छोटं करू शकतो. कसं? याला तर आपण 50ने, याचा LCM काय आहे? 50. 50ने जर काढून बघा, हां काढून बघा, तुम्हाला जर जमत नसेल तर LCM सुद्धा तुम्हाला इथे काढता आला पाहिजे. किती आहे? 100, 50, 250. हां बघा, इथे काय करायचं, LCM find करून बघा. हां, 100, 50 आणि काय रे? 2500. Okay okay okay. समजा आता या सगळ्यांना कशाने जातोय? 0 0 0 0. याचा काय होतं, आपण समजा 10नी घेतलं, 10नी केल्यानंतर 10 10 जा 100, 10 5 जा 50, नंतर 10 4 जा, बरोबर ना? 250च्या पेक्षा छोटी संख्या लिहावी लागेल ना 10च्या टेबलमध्ये. पहिले आपण 10 2 जा 20 लिहूया. हां, 10 2 जा 20 लिहिल्यानंतर बघा इथे 2500 ला 10ने मल्टिप्लाय करतोय. 2 10 2 जा 20, ओके, 10 5 जा 50, आणि मग म्हणजे 250, यातला एक झिरो काय होणार आहे? फक्त कट होणार आहे. परत आपण याला कशाने भाग देऊ शकतो? याला परत आपण 5ने, 5 1 जा 5, 5 2 जा 10, 5 1 जा 5, इथे 5 5 जा 15 आणि 0 जा 0. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. परत आपण कशाने भाग देऊ शकतो? 2ने. 2 1 जा 2, 2 1 जा 2, 2 इथे 25 होणार आहे आणि 25ला डायरेक्टली कशाने भाग जाणार आहे तुमचा? 5नेच भाग जाणार आहे. मग याचा जर आपण LCM काढला तर LCM किती येतो आहे? 50ने. बघा, 50ने 100ला पण भाग जातो, 50ला पण भाग जातो, 2500ला सुद्धा काय होते तुमचा इथे भाग जातो आहे. म्हणून काय करायचं, याचा LCM जो आहे या मेथडने इथे काढून घ्यायचा आहे. तुम्हाला I think LCMची मेथडही समजली असेल. मल्टिप्लाय बोथ साईड बाय 50 आपण करून घेऊया डायरेक्टली. 100 एक्स अपॉन 50, नंतर 50 वाय अपॉन 50, त्यानंतर 2500 अपॉन 50 करणार आहे. 0 0 कट, 5 1 जा 5, 5 2 जा 10. परत इथे 0 0 कट, 5 1 जा 5, 5 1 जा 5, इथे 0 0 कट, 5 1 जा 5, 5 5 5 5 जा 25 आणि 0. मग इथे आपल्याला इक्वेशन मिळालेलं आहे. इक्वेशन काय मिळालं रे? इक्वेशन मिळालेलं आहे 2 एक्स, त्याच्यानंतर काय मिळालं? Plus y, plus y is equal to 50. 50 हे इक्वेशन मिळालं. ह्याला आपण काय करणार आहे? इक्वेशन नंबर 1 नाव देणार आहे. याला काय करूया आपण?
इक्वेशन नंबर 1 जे आहे ते नाव देणार आहे. इक्वेशन नंबर हे बघा ग्रीन कलरने दाखवलं. ह्या पद्धतीने फर्स्ट कंडिशन आपली झालेली आहे. तशीच आता आपण काय करणार आहे, by second condition, by second condition, second कंडिशननुसार पण काय करणार आहे, आपल्याला इक्वेशन इथे तयार करायचं आहे. मग second condition, if Anand would have given her the amount by interchanging the number. आता सेकंड कंडिशन थोडीशी अवघड दिलेली आहे, अवघड असं काहीच नाहीये, पण लक्षात द्या त्याने काय केलं, आता ते जे नंबर आहे हे नंबर इंटरचेंज करून दिले. पहिले त्याने 100च्या एक्स नोट दिल्या, वाय 50च्या वाय नोट दिल्या. आता त्याने काय केलं, आता उलट केलेलं आहे, त्याने 50च्या एक्स नोट दिलेले आहे आणि 100च्या वाय नोट्स दिलेले आहे, इंटरचेंज केलेलं आहे. सेकंड कंडिशनला काय केलं त्याने, पहिले काय केलं त्याने बघा लक्षात द्या, एक्स आणि वाय ह्या कितीच्या आहे, ह्या 100च्या नोट आहे आणि ह्या 50च्या नोट आहे. पहिल्या कंडिशनमध्ये काय दिलं त्याने, 100च्या एक्स नोट दिल्या आणि 50च्या वाय नोट दिल्या आणि 2500 रुपये झाले. ही झाली फर्स्ट कंडिशन. दुसऱ्या याच्यामध्ये त्याने चेंज केलेलं आहे. फक्त काय केलं, याची व्हॅल्यू याला, याची व्हॅल्यू याला. त्याने काय केलं, एक्सच्या किती नोट दिल्या, 50 नोट दिल्या आणि वायच्या किती नोट दिल्या, 100 नोट दिल्या. तर पुढे काय झालं बघा, Anushka would have receive 500 less than the previous amount. पहिलीची जी रक्कम आहे त्याच्यापेक्षा 500 रुपये तिला आता कमी मिळाले. पहिलीची रक्कम किती होती, 2500, 2500 रुपये पहिली रक्कम तिची होती, तिच्यापेक्षा 500 रुपये कमी म्हणजे तिला आता रक्कम किती मिळाली, 2000 रुपीज. किती मिळाली, 2000 रुपीज. सो अशा पद्धतीने ही आपली सेकंड कंडिशन पण तयार झालेली आहे. सेकंड कंडिशन काय आहे बघा तुमची, सेकंड कंडिशन लिहून घेते मी directly, 50x plus 100y is equal to 2000. Okay, आता याला पण आपण छोटं करू शकतो. कसं छोटं करू शकतो, याला 50ने जर आपण डिवाइड केलं तर ते पण काय मिळणार आहे आपल्याला, छोटं मिळणार आहे. मी आता काय करते, तुम्हाला डायरेक्टली इथं 50ने डिवाइड करून दाखवते आणि डायरेक्ट आन्सर लिहूया आपण. समजा आपल्याला बघा इथे 50x ला आपण 50ने डिवाइड केलं, त्याच्यानंतर 100y ला पण 50ने डिवाइड केलं आणि 2000 ला पण 50ने डिवाइड केलं. 0 0 कट, नाही 50 1 जा 50, 50 1 जा 50, 0 0 कट, 5 1 जा 5, 5 2 जा 10, इथे 0 0 कट, 5 1 जा 5, 5 4 जा आणि 40. म्हणजे काय मिळालं तुम्हाला इथे 2 नाही, 2 नाही मिळालं, इथे x plus 2y is equal to 40. काय मिळालं, x plus 2y is equal to 40. Naveen equation मिळालेलं आहे. काय मिळालं तुम्हाला इथे नवीन इक्वेशन बघा, नवीन इक्वेशन इथे मिळालेलं आहे x plus 2y is equal to 40. This is your equation number 2. छोटं करून मिळालेलं आहे. आता बघा बरं, आता छानपैकी लक्ष द्या बरं, आता छानपैकी लक्ष द्या बरं. हे आणि हे इक्वेशन काय करू शकतो आपण, इलिमिनेशन मेथडने याला आपण कट करू शकतो. त्यासाठी काय करावं लागणार आहे, त्यासाठी काय करावं लागणार, कुठल्या तरी इक्वेशनला कशाने तरी आपल्याला मल्टिप्लाय करावं लागणार आहे. मग आता काय करू शकतो रे आपण, काय करू शकतो बघा, समजून घ्या.
हां, 2x plus y is equal to 50 आणि x plus 2y is equal to 40. आता बघा, इथे टू आहे, इथं तर वन आहे, इथं वाय आहे, इथे टू आहे. मग आपण काय करूया? ह्या इक्वेशन नंबर टूला ना टूने मल्टिप्लाय करूया. इक्वेशन नंबर टूला टूने मल्टिप्लाय करूया, म्हणजे इथे टू एक्स मिळेल आणि टू एक्स टू एक्स आपण कॅन्सल करणार आहोत. Okay, multiply equation number 2 by 2. पुढची स्टेप बघा, multiply equation number 2 by 2. टूला आपण टूने मल्टिप्लाय केलं. केल्यानंतर काय येणार आहे? टू इंटू एक्स काय झाले तुमचे? Two x. हां, नंतर टू टू जा, टू टू जा किती झाले इथे बघा, इथे मी समजावून सांगते. Two into x two x, two into two two, two जा फोर, फोर वाय आणि परत ह्या टूने याला पण किती झाले? 40ला टूने केल्यानंतर 80. सो अशा पद्धतीने हे इक्वेशन नंबर किती झालं रे? थर्ड इक्वेशन तयार झालं. किती झालं? थर्ड. आता बघा, आता थर्ड तयार झालं ना, पहिलं आणि तिसरं इक्वेशन. हे बघा, आता फर्स्ट आणि थर्ड इक्वेशनचं जर आपण मायनस केलं, टू एक्स टू एक्स आलेलं आहे, वाय फोर वाय, इथे 50, इथे 80 आलेलं आहे. आपण जर टू एक्स टू एक्स जर कॅन्सल करायचं असेल, प्लस केला तर फोर एक्स होणार आहे. जर कॅन्सल करायचं असेल तर आपल्याला मायनस करावं लागेल आणि मायनस केल्यानंतर आपल्याला काय मिळणार आहे? तुमची एक्स किंवा वायची व्हॅल्यू इथे मिळणार आहे. आता आपण इथे इक्वेशन नंबर 1 मायनस काय करतो आहोत? थ्री करतो आहोत. आता थर्ड इक्वेशन काय आहे तुमच्या लक्षात आहे का? थर्ड इक्वेशन मी तुम्हाला सांगते. थर्ड इक्वेशन आपलं काय आलं होतं? दिसतंय तुम्हाला? आपलं इक्वेशन नंबर थर्ड काय आलेलं आहे? 2x plus 4y is equal to 80. Okay, equation number इथे काय करणार आहोत? इक्वेशन नंबर 1 मायनस 3 आपण करणार आहोत. फर्स्ट इक्वेशन आपल्याला तुमच्या समोर दिसतंय, 2x plus y is equal to 50, हे आहे तुमचं फर्स्ट इक्वेशन. त्याच्यानंतर मल्टिप्लाय करून आपल्याला इक्वेशन नंबर 3 मिळालेलं आहे. ते काय आलेलं आहे? 2x plus 4y is equal to 80. आता इथे मायनस करायचंय, त्याच्यामुळे जरा अडचणी आहे. अडचणी म्हणजे अडचणी काहीच नाही, फक्त चिन्ह बदलायची अडचण आहे. चिन्ह तुम्हाला साईन जे आहे ते चेंज करताय. हा प्लस टू एक्स आहे, हा मायनस टू एक्स झाला. हा प्लस फोर वाय, हा मायनस फोर वाय झाला. हा प्लस 80, हा मायनस 80 झाला. Plus two x minus two x cancel. मग मायनस फोर मधून प्लस वन वाय गेले, मायनस फोर मधून प्लस वन गेले, किती उरले रे? मायनस थ्री उरले, minus three y. Okay, plus 50 मधून मायनस 80 गेले. 50 मधून 80 जात नाही, 80 मधून 50 मायनस करूया, 30 उरले. मायनस चिन्ह मोठ्या संख्येत, सो मायनस 30. आणि तुम्हाला माहिती, minus minus become plus. So वायची किंमत काय आली तुमची इथे? Therefore y is equal to 30 divided by 3. So इथे 3y is equal to 30 मिळालेला आहे. मग हा थ्री इकडे मल्टिप्लाय होता, इकडे जाताना डिवाइड. थ्री वन जा थ्री, थ्री झिरो जा झिरो. सो वायची किंमत, येस, वायची किंमत तुम्हाला फायनली इथे मिळालेली आहे. काय मिळाली रे वायची किंमत? वायची किंमत काय मिळाली? 10. म्हणजे काय मिळाली रे? वाय काय मानलं होतं आपण? वाय काय होतं? Y notes of 50 each.
Suppose Anushka had X notes of 100, 100च्या 100 रुपयाच्या एक्स नोटा आणि 50 रुपयाच्या वाय नोटा आहे. म्हणजे अनुष्काकडे काय आहे? 50 रुपयाच्या 10 नोट्स आहे. देअरफोर मग तुम्ही इथे लिहू शकतात, Anushka had 10 notes of 50 rupees. 50 रुपीजच्या किती नोट्स मिळाल्या अनुष्काला? 10 नोट्स इथे तिला मिळालेल्या आहे. ओके, चला, 50 रुपयाच्या नोटा मिळाल्या. आता आपण काय करूया? 100 रुपयाच्या नोटा काढूया. देअरफोर काय करायचं? Put the value, काय व्हॅल्यू टाकायची? Y is equal to 10 in equation number, equation मध्ये टाकूया. कुठलं इक्वेशन घेऊया? सोपं कोणतं आहे बघा रे, बघा रे, बघा रे. Equation number 1. In equation number 1, equation number 1 काय? 2x plus y is equal to 50. याच्यामध्ये वायची व्हॅल्यू टाकणार आहोत आपण 10. Therefore 50 is equal to 2x is equal to काय होईल रे बाळांनो? हा प्लस 10 आहे, इकडे जाताना काय होणार तुमचा? मायनस 10 होणार आहे. Therefore 2x is equal to 50 मधून 10 गेले, किती उरले? 40. Therefore x is equal to हा मल्टिप्लाय टू, इकडे जाताना डिवाइड टू. हो, एक्सची पण मिळालेली आहे किंमत. 100 रुपयाच्या किती नोट आहे अनुष्काकडे? किती आहे त्या आनंदने दिलेल्या? 20 नोट आहे. म्हणजे आनंदने असं कोड्यामध्ये देऊन तिला पैसे दिले. पहिले तिला 2500 रुपये दिले, एक्स नोटा 100च्या दिल्या, वाय नोटा 50च्या दिल्या. मग त्याच्यानुसार काय केलं आपण? पहिलं इक्वेशन, फर्स्ट कंडिशननुसार पहिलं इक्वेशन तयार करून घेतलं, सेकंड कंडिशननुसार दुसरं इक्वेशन. त्याच्यामध्ये त्याने काय केलं होतं? सेकंड कंडिशनमध्ये 500 रुपये कमी दिले. त्यांनी नोटांचं काय केलं? ह्या आकड्यांचं इंटरचेंज केलं. मग त्याच्यामध्ये त्याला दोन काय 2500 मधून आपण 500 वजा केले, 2000 रुपये दुसऱ्या कंडिशनमध्ये. मग काय केलं आपण? दोघांचं जे कोइफिशियंट आहे ते सेम केले. त्याच्यानंतर आपण इलिमिनेशन मेथड वापरली. वायची किंमत 10 मिळाली, एक्सची किंमत 20 मिळाली. एक्सची किंमत 20 मिळाली म्हणजे काय रे? Therefore Anushka had 100 notes of 20 notes of 100 rupees. Okay, इथे लिहू शकता तुम्ही, Anushka का had 20 notes of 100 rupees. 100 रुपयाच्या किती नोटा आहेत तिच्याकडे? किती नोटा आहेत? 100 रुपयाच्या 20 नोटा आहे अनुष्काकडे. सो किंमत मिळालेली आहे. आता आपलं उत्तर बरोबर आहे की नाही हे आपल्याला काय करायचंय? टॅली करायचंय. टॅली कसं करणार रे? पहिल्या कंडिशनमध्ये आपली एक्सची किंमत पण आलेली, वायची किंमत पण आलेली आहे. पहिल्या कंडिशनमध्ये काय आहे? 2500 रुपये. 2500 रुपये होत आहेत की नाही बघू रे. पहिल्या कंडिशनमध्ये 20 नोटा आहे. 20 नोटा कशाच्या आहे तुमच्या? 20 नोटा कशाच्या मिळाल्या? 100च्या. मग 20 गुणिले, this is first condition, 20 into 100 केले, किती झाले रे? 2000 रुपीज. त्याच्यानंतर 10 नोटा कशाच्या आहे तुमच्या? 50 रुपयाच्या. मग 10 इंटू 5. बघा, आपण टॅली पण करतो. 10 इंटू 5 किती झाले? 10 इंटू 15. अरे, 50च्या नोटा आहे, सो 500. बघा, पहिली कंडिशन इथे 2500 झालेली आहे. बघा, पहिल्या कंडिशनमध्ये काय आहे? पहिल्या कंडिशनमध्ये बघा, 2x plus y is equal to 50. ही पहिल्या कंडिशनमध्ये काय आहे? तिने पहिल्या कंडिशनमध्ये काय केलेलं आहे बघा. पहिल्या कंडिशनमध्ये त्यांच्याकडे त्या आनंदने 2500 रुपये दिलेले आहे. मग 100च्या किती नोटा हेच आपल्याला काढायचं होतं आणि 50च्या किती नोटा. मग आपल्याला मिळालं ना, 100च्या किती मिळाल्या? 20 नोटा. 50च्या किती मिळाल्या? 10 नोटा. मग ती आपण किंमत टाकली, मग किती आली ते? 2500. आता दुसरी कंडिशन फॉलो होती का बघा आपला. दुसऱ्या कंडिशनमध्ये काय केलेलं आहे? दुसऱ्या कंडिशनमध्ये त्याने इंटरचेंज केलेलं आहे, हे एक्सचेंज केलेलं आहे. एक्सचेंज केलं म्हणजे ह्या नोटा 50च्या इकडे जातील आणि ह्या नोटा इकडे जातील, म्हणजे इथे 20 आणि 10 तसंच तसं राहणार आहे, पण हे आकडे बदलतील. इथे 100च्या 20 नोटा होता, इथे 50च्या 20 नोटा होतील. इथे 50च्या 10 नोटा होता, इथे 100च्या 10 नोटा होतील. काय बरोबर येते का बघा. 5 1 5 2 जा 10, इथे 1000 रुपये आले. हां, आणि इथे पण 1000. येस, आपला आन्सर बरोबर आलाय, 2000 रुपीज. बघा, दुसऱ्या कंडिशनमध्ये काय मिळाले तिला? 2000 रुपीज मिळालेलं आहे, 500 रुपये कमी मिळालेले आहे. म्हणजे आपण टॅली पण इथे केलेलं आहे. सो अशा पद्धतीने अनुष्का आणि आनंदचं हे एक्झाम्पल छानपैकी आपण इथे सॉल्व्ह केलेलं आहे by the elimination method. Okay, interesting, सुंदर एक्झाम्पल होतं. तुम्ही पहिले फर्स्ट कंडिशन, सेकंड कंडिशननुसार इक्वेशन तयार करा, तुम्हाला बरोबर सगळ्या प्रश्नांची उत्तरे हे मिळणार आहे. Okay, let's move to the next question. Student, पुढचा क्वेश्चन बघा, खूपच सिम्पल आहे, खूप छान प्रश्न आहे, 3 किंवा 4 मार्क्स मिळवून देणारा आणि एकदम आवडीचा प्रश्न आहे. खूप छान हे प्रश्नांची तुम्ही अगदी सुंदर उत्तर लिहू शकता. Sum of the present age of Manish and Savita is 31. Manish नावाचा एक मुलगा आहे, नंतर सविता नावाची एक मुलगी आहे. त्यांचं आत्ताचं जे वय आहे ते दोघांची सम, सम म्हणजे काय? ऍडिशन. दोघांच्या आत्ताच्या वयांची बेरीज येते 31. समजा आपण जो मनीष आहे एक नंबरचा, त्याचं वय मांडलं एक्स, तुमची जी सविता आहे तिचं वाय मांडलं. हा, दोघांची ऍडिशन केली 31. Sum of their sum म्हणजे ऍडिशन झालं, पहिलं इक्वेशन तयार झालं. तसंच आपण दुसरं इक्वेशन तयार करायचं आणि आन्सर काय काढायचं आहे. Manish age 3 years ago, हा, 3 वर्षापूर्वी 4 times the age of Savita. 3 वर्षापूर्वी मनीषचं एज हे सविताच्या वयाच्या 4 पट होतं. मग त्याचं प्रेझेंट एज काढा. प्रेझेंट एज मग आपण काय करूया, दोघांचं एकाचं प्रेझेंट एज, हा जो मनीष आहे त्याचं प्रेझेंट एज एम मानूया आणि सविताचं काय करूया, वाय मानूया. आणि मग एक्झाम्पलला सुरुवात करूया. It's very very simple, it's very very simple. Okay, let the age of Manish, एक नंबरला कोण आहे रे तुमचा? मनीष. मनीषचं age, let the age of Manish is equal to x years. वय कशामध्ये मोजतो आपण? इयर्स मध्ये, म्हणून इयर्स लिहायला विसरायचं नाही. त्याच पद्धतीने let the age of कोण रे? सविता. सविताचं वय किती मानूया आपण? Y years. सविताचं वय वाय इयर्स मानूया. Okay, by the first condition, पहिल्या अटीनुसार, बाय the first condition, पहिली अट काय म्हणतात ते? दोघांच्या वयांची, आत्ताच्या वयांची बेरीज त्यांची 31 इयर्स आहे. पहिलं इक्वेशन तयारच आहे आपलं. मनीषचं एज आहे एक्स, सविताचं आहे वाय, दोघांच्या वयाची सम किती आहे? 31. झालं इक्वेशन नंबर 1 तयार तयार. Clear clear. आता आपण जाणार आहोत सेकंड कंडिशनकडे. सेकंड कंडिशनकडे जाणार आहोत. बाय सेकंड कंडिशन, दुसऱ्या अटीनुसार. आता दुसरी अट त्यांनी थोडीशी ट्विस्ट करून दिली, ट्विस्ट अँड टर्न्स. साधं सोपं देत नाही, थोडंसं ट्विस्ट अँड टर्न देत असतात आपल्या दुसऱ्या याच्यामध्ये. Manish age 3 years ago, मनीषचं आत्ताचं एज किती आहे? This is present age. हे काय आहे? आत्ताचं वय. आता 3 इयर्स बॅक जायचंय, 3 इयर्स बॅक, पाठीमाग, हा, गो टू बॅक, हा, भूतकाळात जायचं आहे. मग साधी गोष्ट आहे, मनीष जर आता एक्स इयरचा आहे तर 3 वर्षापूर्वी पण एक्स इयरचा राहणार आहे का? नाही ना, 3 वर्ष त्याचं वय कमी होणार आहे. आणि सविता आता वाय वर्षाची, 3 वर्षापूर्वी तशीच राहणार आहे का? नाही, ती 3 वर्षापूर्वी तिचं वय 3 वर्षांनी कमी होणार आहे. म्हणजे 3 वर्षापूर्वी तुमचं जो मनीष आहे, तो मनीषचं वय एज काय होणार आहे? एक्स मायनस 3. आणि तुमची जी सविता आहे तिचं वय काय होणार आहे? Y minus 3. Clear सगळ्यांना? दुसरी कंडिशन नीट समजून घ्या. Manish age 3 years ago, 3 वर्षापूर्वी, 3 वर्षापूर्वी मनीषचं एज काय, आत्ताचं एज काय आहे? एक्स. मग 3 वर्षापूर्वी मनीषचं एज एक्स मायनस 3 होईल. आणि तुमची जी सविता आहे तिचं पण was 4 times of the age of Savita. मग त्यावेळेस सविता काय आत्ताच्या एजची राहणार नाही, सविताचं पण वय 3 वर्षांनी कमी होणार आहे. मग आता 3 वर्षापूर्वी दोघांचं वय काढलं. आता काय म्हणतात? Manish age 3 years ago. मग मनीषचं एज काय म्हणलं होतं? एक्स is हा, मनीषचं एज काय म्हणलं होतं आपण? एक्स मानलं होतं. 3 years ago was 4 times, 4 times म्हणजे 4 इंटू, हा, 4ने multiply the age of Savita. सविताचं age Y आहे. ठीक आहे, ठीक आहे. याच्यामध्ये आपल्याला काय करायची? किंमत टाकायची आहे. सेकंड कंडिशननुसार तुमचं जे मनीषचं एज आहे ते सविताच्या एजच्या काय होतं? 4 पट होतं. किती होतं? 4 पट होतं. मग आता इथे एक्सच्या ऐवजी एक्स मायनस 3 टाकूया. हा, 4 इंटू वायच्या ऐवजी वाय मायनस 3 टाकूया, कारण 3 वर्षापूर्वी ना, 3 वर्षापूर्वी. सो अशा पद्धतीने सेकंड कंडिशन आपली रेडी झालेली आहे. ओके, the age आपण इथे लिहूया, the age of Manish 3 years ago. Okay, 3 years ago, 3 वर्षापूर्वी काय असणार आहे? एक्स मायनस 3. तसंच सविताचं पण काढून घेऊया. Therefore the age of Savita, age Savita 3 years ago, 3 years ago, 3 वर्षापूर्वी सविताचं वय y minus 3 years. Years लिहायला विसरू नका. हां, मी कधी कधी विसरून जाते, तुम्ही मात्र विसरू नका. हां, कंडिशन काय आहे? X plus 4 into y. इथे किंमत टाकूया. 3 वर्षापूर्वी काय आहे? एक्स मायनस 3, त्याच्यानंतर 4 इंटू वाय मायनस 3. ठीक आहे. आता हे इक्वेशन काय करावं लागणार आहे आपल्याला? सॉल्व्ह करावं लागणार आहे आणि मगच आपला आन्सर इथे येईल. कंडिशन कळली तुम्हाला? कळली? 3 years ago the age of Manish, मनीषचं age x हे 4 टाइम्स आहे कोणाच्या? सविताच्या वयाच्या. मग 3 वर्षापूर्वी म्हणून एक्स मायनस 3 केलं, 4 इंटू सविताचं वय पण 3 वर्षापूर्वी म्हणून वाय मायनस 3 केलं. आता हे इक्वेशन आपल्याला सॉल्व्ह करून घ्यावं लागणार आहे. कसं बघा, लिनियर इक्वेशन बनवण्यासाठी 4 into y 4y minus as it is, 4 3 जा 12. आता काय करूया आपण? काय करूया? संख्या संख्या एका बाजूला, अक्षर अक्षर एका बाजूला करूया. हां, एक्स हा प्लस 4y होता, इकडे जाताना मायनस 4y आला. हां, मायनस 12 तसाच तसा, हा मायनस 3 इकडे जाताना प्लस 3 केला. Therefore x minus 4y is equal to 12मधून 3 गेले. हां, 12मधून 3 गेले, किती उरले तुमचे? 9 उरले आणि चिन्ह मोठ्या संख्येचं म्हणजे मायनस 9 झालं. इक्वेशन नंबर 2 जे आहे ते तुमचं रेडी झालेलं आहे. कसं आलं कळलं? आपण हे जे इक्वेशन ह्या 4ने याला मल्टिप्लाय केलं, 4y 12 आलं. त्याच्यानंतर आपण काय केलं? हा प्लस 4y इकडे जाताना मायनस 4y केला, हा मायनस 3 इकडे जाताना प्लस 3, 12मधून 3 गेले 9 आणि चिन्ह आपण नेहमी मोठ्या संख्येचं देतो म्हणून इथे काय येईल तुमचं? मोठ्या संख्येचं चिन्ह येणार आहे. ओके, आपल्याला डन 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 डन. आपल्याला काय मिळालेलं आहे? सेकंड इक्वेशन पण अशा पद्धतीने मिळालेलं आहे. याला आपण काय करूया? काय करूया? नाही नाही, हां हां सेकंड इक्वेशन, इक्वेशन नंबर 2 नाव देऊया. आता हा पहिलं इक्वेशन बॉक्स केला, दुसरं इक्वेशन बॉक्स केला. आता बघा रे काय मज्जा आहे. आपल्याला काही सुद्धा त्याला मल्टिप्लाय सुद्धा करायची. एक्स एक्स आपण डायरेक्टली कट करू शकतो. कशा पद्धतीने? इलिमिनेशन मेथडने. पण आपण जर प्लस केलं तर 2x होईल. मग काय करावं लागेल? 1 मधून 2 आपल्याला मायनस करावं लागणार आहे. Equation number 1 minus 2, equation number 1 minus 2 करणार आहोत. चला फटाफट आता काय करणार आहे? 1 मायनस 2 करूया. 1 1 इक्वेशन काय आहे? X plus y is equal to 31. 2 काय आहे? X minus 4y is equal to काय रे, काय रे? मायनस 9. आता मायनस करायचं म्हणजे काय करायचं? तुम्हाला सांगितलं, गोंधळ घालायचा नाही, चिन्ह बदलायचे. प्लस एक्स होता, मायनस एक्स झाला. प्लस 4y होता, मायनस 4y, plus 4y केला. मायनस होता, इथे काय झाला? प्लस. याचं चिन्ह काहीच नाही म्हणजे प्लस, याचं चिन्ह प्लस, याचं चिन्ह प्लस. हे रेड रेड जे दिसत आहेत ना, ते चिन्ह काय करायचे तुम्ही आता? गृहीत धरायचे आहे. हे चिन्ह plus x minus x cancel, plus y plus y काय झाले इथे? प्लस इथे काहीच नाही, तिथे 1 असतो. Plus 1y plus 4y plus 5y झाला. त्याच्यानंतर प्लस 31 प्लस 9 किती झाले तुमचे? 40 झाले. ठीक आहे. मग आपण हा जो फाय आहे इकडे मल्टिप्लाय, इकडे जाताना डिवाइड. फाय वन जा फाय, फाय एट जा. So y is equal to 8. Yes, आपला आन्सर आलेला आहे. Let the age of Savita. हा, वाय काय मानलंय? सविताचं एज 8 वर्ष होतं. हा, सविताचं वय काय आहे present? 8. Okay, let the therefore the age of age, कोणतं एज? प्रेझेंट एज ना, मग आपण प्रेझेंट एज लिहूया. ओके, टेन्शन नका घेऊ. वाय काय मांडलं होतं? The present age, the age of Savita, present age. Therefore the present age of Savita is 8 years. काय आलं? 8 इयर्स आलेलं आहे. कोणाचं? आपल्या सविताचं वय आलेलं आहे. आता आपल्याला मनीषचं काढायचं आहे. ही व्हॅल्यू आपण कुठल्या तरी एका इक्वेशनमध्ये, इक्वेशन नंबर 1 मध्ये टाकूया, म्हणजे पटापट मिळणार आहे. Therefore put x is equal to, so x नाही रे, वाय ना, सविताचं आलं ना. Y is equal to 8 in equation number 1. Equation number 1 मध्ये टाकूया. इक्वेशन नंबर 1 काय आहे? X plus y is equal to 31. ठीक आहे, इथे वायच्या ऐवजी 8 टाकूया. वायच्या ऐवजी 8 टाकूया. X plus 8 is equal to 31. Therefore x is equal to, हा प्लस 8 इकडे जाताना मायनस 8. समजतंय ना? फटाफट सांगते मी आता. मग 31 मधून 8 मायनस करायचे. 31 मधून 8, इथे झाले 11, इथे झाले 2, 8, 9, 10 अँड 11. किती उरले? 3. इथे किती आले तुमचे? किती आले तुमचे? 2, 23. X is equal to 23. X is equal to 23. बरोबर आलं का रे? जरा चेक करा बरं. मनीषचं एज 23 आलेलं आहे. मनीषचं एज 23 आलेलं आहे. जरा चेक करा बरोबर. ओके, मनीषचं एज 23 आलेलं आहे. दोघांच्या वयांची बेरीज 31 येते का बघा. 23 मधून मध्ये 8 मिळवा बरं. ठीक आहे, चला आपण मनीषचं एज लिहूया. Therefore the age of Manish is 23 years. Present age काय आलं? 23. आता पहिली कंडिशन, आपलं आन्सर तर मिळालेच आहे. पहिलं काय केलं आपण? फर्स्ट, पहिले जे प्रेझेंट एज आहे मनीषचं आपण एक्स इयर्स मांडलं, सविताचं वाय इयर्स मांडलं. पहिल्या कंडिशननुसार दोघांच्या वयाची बेरीज 31 होती. X plus y is equal to 31. Second कंडिशननुसार ते काय म्हणतात? 3 वर्षापूर्वी. म्हणून आपण काय करायचं? ती सेकंड कंडिशन थोडी किचकट दिलेली असते, त्याच्यामुळे टेन्शन घ्यायचं काम नाही, थोडंसं आपण समजून घ्यायचं, लगेच मिळणार आहे. मग 3 इयर्स पूर्वी मनीषचं एज एक्स मायनस 3 होणार, सविताचं वय वाय मायनस 3 होणार आहे. आणि मग ते 4 टाइम्स आहे ना, म्हणून आपण काय केलं, अशा पद्धतीने ते लिहून घेतलं, इक्वेशन तयार केलं एक्स मायनस 3, ते सॉल्व्ह केलं. सॉल्व्ह केल्यानंतर आपल्याला ही व्हॅल्यू मिळाली इक्वेशन नंबर 2. त्याच्यानंतर 1 आणि 2चं मायनस केलं, वायची व्हॅल्यू म्हणजे मनीषचं एज मिळालं, ती व्हॅल्यू आपण इक्वेशन नंबर 1 मध्ये टाकली, आपल्याला मनीषचं एज मिळालं. आता हे सगळं झालंय, ओके, आपला आन्सर 3 आउट ऑफ 3 मार्क्स मिळाले. आता आपला आन्सर बरोबर की नाही ते मला टॅली करणं खूप गरजेचं आहे. टॅली कसं करायचं बघा, तुम्हाला सांगते. पहिल्या कंडिशननुसार दोघांच्या वयांची बेरीज 31 आली पाहिजे. तुमच्या मनीषचं वय 23 आहे, हिचं 8 आलेलं आहे. किती? 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31. यास, पहिली कंडिशन ओके ओके ओके, पहिली कंडिशन. चला दुसऱ्या कंडिशन म्हणतात 3 वर्षापूर्वी 3 वर्षापूर्वी, 3 वर्षापूर्वी Manish age 3 years ago was 4 times the age of Savita. हां, 4 times 3 years ago म्हणजे आत्ताचं वय मनीषचं जर 23 आहे, साधी गोष्ट आहे. ही झाली फर्स्ट कंडिशन. आता सेकंड कंडिशन बघा, 3 वर्षापूर्वी मनीषचं आत्ताचं वय 23 आहे, 3 वर्षापूर्वी मनीषचं वय काय होणार आहे? 20 होणार आहे. 3 वर्षापूर्वी तुमची कोण आहे? ही सविता. सविताचं वय काय होणार आहे? 8 - 3 5. ओके, मग बघा 24च्या किती टाइम्स येतो 5च्या? 5 1 जा 5, 5 4 जा 20, 5 चोक 20, 4 टाइम्स आला की नाही? आला की नाही? म्हणजे 5च्या 4 पट काय आहे? 20 आहे. म्हणजे मनीषचं त्यावेळेस 3 वर्षापूर्वी वय होतं 20, तेव्हा सविताचं होतं 5. म्हणजे 5च्या जर 4 पट केलं, 5 4 जा किती येतं? 20. म्हणजे दोन्ही कंडिशन आपल्या इथे टॅली होत आहे, म्हणजे आपला आन्सर अगदी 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 बरोबर आहे. ठीक आहे, छान समजलं. आवडत असेल तर नक्की लाईक करा, हां, कारण खूप कष्टाने तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येतो आहोत. ठीक आहे, let's move to the next word problem.